हरे कृष्णा मी कृष्णवी आपल्या चॅनेलवर तुमच्या सर्वांचं परत एकदा मनापासून स्वागत कृष्णवीचा अर्थ आहे कृष्णामध्ये पूर्णपणे लीन होऊन जाणे आणि कृष्णाची सेवा करणे कृष्णामध्ये लीन होण्यासाठी कृष्णवीला आत्ता सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करून कमेंटमध्ये श्री कृष्णा लिहायला विसरू नका चला तर मग सुरू करूया आज आपण भगवद्गीतेतील पहिल्या अध्यायातील श्लोक क्रमांक एकोणीस आणि वीस बघणार आहोत चला तर मग सुरू करूया श्लोक क्रमांक एकोणीस सगो शोधार निनाद वाढतच गेला या निनादाने आणि पृथ्वी दर धुमधुमून गेले आणि धृतराष्ट्रपुत्रांची हृदय विदीर्ण झाली तात्पर्य दुर्योधनाच्या पक्षातील भीष्म आणि इतरांनी जेव्हा शंकनाद केला तेव्हा पांडवांची हृदय मुळेच विदीर्ण झाली नाही अशा प्रकारच्या घटनांचा उल्लेख आढळत नाही परंतु या विशिष्ट श्लोकामध्ये पांडव पक्षाच्या बाजूने करण्यात आलेल्या शंकाध्वनीमुळे धृतराष्ट्रपुत्रांची हृदय विदीर्ण झाली असे सांगितले आहे याचे कारण म्हणजे पांडव आणि त्यांचा भगवान श्रीकृष्णांवरील दृढ विश्वास होय तो भगवंतांचा आश्रय घेतो तो महाभयानक आपत्तीमध्येही भयभीत होत नाही श्लोक क्रमांक वीस अथ व्यवस्थितान दृष्टा धार्त राष्ट्रान ध्वज प्रवृत्ते शस्त्र संपाते धनुरुद्यम पांडव ऋषिकेशम तदा वाक्य मित महामहिपते हनुमानाचे चिन्ह असलेल्या ध्वजाच्या रथावर आरूढ असलेला, असलेला पांडुपुत्र अर्जुन त्यावे धनुष्य हाती घेऊन बाण सोडण्यास सज्ज झाला हे राजन व्यूहरचनेतील धृतराष्ट्रपुत्रांकडे पाहून अर्जुन भगवान श्रीकृष्णनं पुढील प्रमाणे म्हणाले तात्पर्य युद्धाला आरंभ होण्यास थोडाच कालावधी होता वरील कथनावरून समजून येते की युद्धभूमीवर प्रत्यक्ष भगवान श्रीकृष्णांद्वारे मार्गदर्शित पांडव सेनेची अनपेक्षित व्यूहरचना पाहून धृतराष्ट्रपुत्र किंचित निराश झाले होते अर्जुनाच्या ध्वजावरील हनुमानाचे चिन्ह हे विजयाचे आणखी एक लक्षण आहे कारण राम रावण युद्धामध्ये हनुमानाने प्रभू श्री रामचंद्रांना साह्य केले होते आता राम हो आणि हनुमान दोघेही अर्जुनाला साह्य करण्यासाठी त्याच्या रथावर आरूढ होते भगवान श्रीकृष्ण म्हणजेच स्वतः श्रीराम आहे। श्री आहेत आणि ज्या ठिकाणी भगवान श्रीराम आहेत त्या ठिकाणी त्यांचा नित्यसेवक हनुमान आणि त्यांची नित्य सहचारिणी भाग्यलक्ष्मी श्रीमती सीतादेवी उपस्थित असते म्हणून कोणत्याही शत्रूकडून अर्जुनाला भयभीत होण्याचे कारणच नव्हते आणि सर्वात मुख्य गोष्ट म्हणजे इंद्रियांचे स्वामी स्वतः भगवान श्रीकृष्ण त्याला मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित होते याप्रमाणे अर्जुनाला युद्ध करण्यासाठी हितकारक मार्गदर्शन प्राप्त होते आणि भगवंतांनी निर्माण केलेल्या अशा आशादायक परिस्थितीमुळे युद्धामध्ये त्याचा विजय निश्चित होता धन्यवाद